आजची ही बॅग बनवण्यासाठी ही पॅन्ट घेतली आहे आणि ही पॅन्ट ही अशी आहे, अशी पॅन्ट आहे, अशी ठेवली आणि इथून कट करायची आहे. ही मी अशी कट करून घेतली आहे, इथून मधून ही अशी कट करून घेतली. कट केल्यानंतर हे असं ही अशी घ्यायची. आता हे जे पॉकेट आहे ते मी ठेवते, हे पॉकेट आहे ते, आणि इथून कट करून घेते. इथे मी हे दोन पीसेस कट करून घेतलेत. त्या पॅन्टचा जो सरळ तुकडा कट होईल तेवढा मी हा कट करून घेतला. त्याचं माप आहे इथे 18.5 इंच बाय 17 इंच, 17 इंच त्याची उंची आहे. असे हे दोन पीस कट करून घेतलेत आणि आतमध्ये इथे प्लेन असल्यामुळे मी इथे अस्तरचा उपयोग करणार नाहीये, फक्त हेच कापड घेऊन ही बॅग शिवणार आहे. त्याच्याचबरोबर हे दोन बेल्ट 25 इंच बाय 4 इंच इथे मी जॉईन केलाय आणि एक फोल्ड इथे, एक फोल्ड इथे, एक फोल्ड, हे असं फोल्ड करून शिवून घ्यायचं. असे हे दोन बेल्ट तयार करून घेतले. आता हे झाल्यानंतर हे दोन्ही पीस एकत्र ठेवलेत. ही वरची बाजू आहे, खालची बाजू आहे. इथून 3 इंच, इथून 3 इंच, इथून 3, इथून 3 इंचावर मार्क करून घेतला आणि त्या मार्किंगवर हे असं कट करायचं आहे. आणि मी हे दोन्ही पीस कट करून घेतले, दोन्ही पीस कट केले तसं इथे. आता ही 18.5 इंचाची बाजू आहे. इथे सेंटर मार्क केला, इथून 2.5 इंच, इथून 2.5 इंच, इथे 3 इंच सुद्धा घेऊ शकता. हे दोन बेल्ट बनवलेत 25 इंचाचे. मार्किंगच्या बाहेर हे असे जोडून घेते, हा एक आणि दुसरी बाजू, हा जो पीस आहे त्याच्या इथे ही दुसरी बाजू. आता बेल्ट जोडून झाल्यानंतर ही 18.5 इंचाची झिपर घेतली आहे. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि शिवून घ्यायचं. इथे शिलाई झाल्यानंतर शिलाई खालच्या बाजूला घ्यायची अशी बेल्टवर आणि इथे दाब शिलाई करायची. हा बेल्ट असा होईल आणि इथून अशी शिलाई करायची. इथे हा एक बेल्टची बाजू, एक बाजू ही जोडून झाली. त्याच्यानंतर झिपच्या दुसऱ्या बाजूला कपड्याची सरळ बाजू अशी ठेवायची आणि शिवून घ्यायचं. आता इथे शिवून झाल्यानंतर ही बाजू अशी करायची आणि ही झिपर खालच्या बाजूला घ्यायची, जिथे हे कापड आहे हे असं घेऊन ही शिलाई खालच्या बाजूला घेतली आणि इथे सुद्धा टॉप स्टिच बेल्टवर घ्यायचा आणि शिलाई करायची. आता ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर एक रनर किंवा दोन रनर सुद्धा घालू शकता. बॅग मोठी आहे, इथून एक रनर आणि इथून एक रनर असे दोन रनर घालू शकता, पण मी इथून एकच रनर घालणार आहे. आता रनर घालून झाल्यानंतर दोन्ही बाजू हे असं करायचं, इथून इथून आणि इथून शिवून घ्यायचं. आता असं तिन्ही बाजूने शिवून घेतलं. त्याच्यानंतर इथे मी डबल शिलाई केली आहे, तुम्ही इथे पायपिंग सुद्धा करू शकता आणि हा क्विल्ट केलेला पीस सुद्धा घेऊ शकता. तर त्याच्यानंतर ही शिलाई एका बाजूला आणि ही शिलाई एका बाजूला, तसंच इथे इथे हे दोन्ही कॉर्नर्स शिवून घेतले. आता शिवून झाल्यानंतर इथून सरळ बाजूला करूया. अशी तुम्ही एखाद्या जुन्या कपड्यापासून पटकन अशी बॅग बनवू शकता आणि त्याच्यात सामानसुद्धा ठेवण्यासाठी जागा भरपूर आहे. असं या पिशवीत भरपूर सामान राहतं, एवढा मोठा बेस आहे आणि छान अशी ही बॅग तयार झाली आहे.